केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी संसदेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या आक्षेपार्ह विधानाबद्दल आज देवगड निपाणी राज्यमार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. राधानगरी तालुक्यातील सोळांकूर इथल्या पंचशील तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी गावातील मुख्य मार्गावरून अमित शहा यांच्या निषेधाच्या घोषणा देत फेरी काढली. तसंच गावातील सर्व व्यवहार बंद ठेवून शहा यांचा निषेध केला. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या विधानामुळे वाद निर्माण झालाय. त्याच्या निषेधार्थ राधानगरी तालुक्यातील सोळांकूर इथल्या पंचशील तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी देवगड निपाणी राज्यमार्गावर रास्ता रोको केला. त्यामध्ये महिलाही सहभागी झाल्या होत्या. सुरुवातीला गावातील मुख्य मार्गावरून अमित शहा यांच्या निषेधाच्या घोषणा देत निषेध फेरी काढण्यात आली. तर गावातील सर्व व्यवहार बंद ठेवून शहा यांचा निषेध केला. राज्यमार्गावर रास्ता रोको केल्यानं या मार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. दरम्यान पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनी चोख बंदोबस्त लावला होता. दरम्यान अमित शहा यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा आणि देशाची माफी मागावी अशी मागणी करण्यात आली.
हे गृहमंत्री आहेत, यांनी राज्यसभेमध्ये ते बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यावर जे आंबेडकर आंबेडकर ही फॅशन झाली असं त्यांनी उलगडा केली.
पोलिसांना मागणीचं निवेदन देण्यात आलं. या आंदोलनात सरपंच राजाराम कांबळे, उपसरपंच शिवानंद महाजन, संजय कांबळे, किरण कांबळे, अतुल कांबळे, बळवंत कांबळे, अमोल कांबळे, संदेश कांबळे, जीवन कांबळे यांच्यासह दलित बांधव आणि महिला सहभागी झाल्या होत्या.